रामकृष्ण हरी. नमस्कार. मी तडवळे, तालुका खटाव गावचा सहाय्यक. सर्व शेतकरी बांधवांना एक नम्र विनंती करतो की सध्या आपल्या खटाव तालुक्यामध्ये महाराष्ट्र शासनाने पूरग्रस्त तालुका म्हणून जाहीर केला आहे. त्या अनुषंगाने सर्व शेतकऱ्यांना जा का आर्थिक लाभ मिळणार आहे, त्या अनुषंगाने सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करतो की आपली ई पीक पाहणी त्वरित करून घ्यायची आहे. त्यासाठी तडवळे, तालुका खटाव या गावामध्ये पोलीस पाटील श्री संदीपजी खाडे आणि सहाय्यक म्हणून श्री जे के काळे हे प्रत्येक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून त्यांची ज्या लोकांनी पीक पाणी राहिलेले आहे अशा लोकांची पीक पाणी करण्यासाठी मदत करीत आहेत. त्यासाठी आमच्या वरिष्ठ अधिकारी, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर मॅडम यांनी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आपण ई पीक पाहणी करावी असे आम्हाला आदेश दिलेले आहेत. त्यामुळं आपलंही सर्वांचं कर्तव्य आहे, जर कोणाची पीक पाणी राहिले असेल त्यांनी कृपया संदीपजी खाडे पोलीस पाटील आणि श्री जे के काळे सहाय्यक नोंदणी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा एवढीच विनंती करतो. रामकृष्ण हरी.